भारत दौऱ्यावर आलेले मंगोलियाचे राष्ट्राध्यक्ष खुरेलसुख उखना आज नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतील. यावेळी उभय नेत्यांमध्ये प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. चर्चेनंतर अनेक सामंजस्य करारांवर स्वाक्षरी होण्याची अपेक्षा आहे. मंगोलियाच्या राष्ट्राध्यक्षांसोबत कॅबिनेट मंत्री, संसद सदस्य, वरिष्ठ अधिकारी, व्यावसायिक नेते आणि सांस्कृतिक प्रतिनिधींचा समावेश असलेलं उच्चस्तरीय शिष्टमंडळ आहे. राष्ट्रपती म्हणून खुरेलसुख उखना यांचा हा पहिलाच भारत दौरा आहे. मंगोलियाचे राष्ट्राध्यक्ष आज संध्याकाळी राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेणार आहेत. राष्ट्रपती भवनात त्यांच्या आणि मंगोलियाच्या शिष्टमंडळाच्या सन्मानार्थ स्नेहभोजनाचं आयोजन केलं गेलं आहे. राष्ट्राध्यक्ष खुरेलसुख उखना यांनी काल भारतात आल्यानंतर परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांची भेट घेतली. आध्यात्मिक शेजारी आणि ग्लोबल साऊथ सदस्य म्हणून आपल्या धोरणात्मक भागीदारीला पुढे नेण्याबद्दलच्या मंगोलियाच्या भूमिकेचं जयशंकर यांनी स्वागत केलं. त्यांची आज पंतप्रधानांशी होणारी चर्चा पुढील दशकासाठी उभय देशातील मैत्रीचा भविष्यवेधी मार्ग प्रशस्त करेल, असा विश्वास जयशंकर यांनी यावेळी व्यक्त केला. मंगोलियाचे राष्ट्राध्यक्ष उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांचीही भेट घेण्याची शक्यता आहे.